शेंगा चोरी झाल्या, शेंगा चोरी झाल्या, शेंगा चोरी झाल्या. सगळे गेल्या बाई, आमची मेहनत वाया गेली बाबा. शेंगा चोरी गेल्या, शेंगा चोरी गेल्या. काय वा, नुसते बसेलच राहता तुम्ही. एनी टाइम बसेल बसेल बसेल. आता एक महिना झाला, वावरातलं काही पडलं का नाही तुम्हाला?
ए, जाय तू वावरात, मला काय कळत नाही त्या वावरात काय आलं काय म्हणतात ते.
मग मला कळते ना, चला ना मग जाऊन पाहू ना कसं झालं वावर कसं नाही.
मी नाही येत, तू जा.
नुसते बसेल राशान तुम्ही, बिना कामाचे काय काम करता बरं तुम्ही? नुसते मोबाईल मध्ये बोट घालणार, नुसतं पाहत राहणार, नुसतं पाहत राहणार. काय करतं काय करतं?
चल बरं, पाहू दे तुला काय कळतं वावरात, चल.
मला कळतं ना, चला.
चल.
हा, चला उठा. मला सगळं कळतं. मी अगोदरपासून काम, मी लहानपणापासून करून आव काम वावरातले, मला सगळं समजते. पाणी जरी लागलं ना तर मग पाणी बिनी कळतं मला. टाकाचं कसं काय, वावरात भराचं काय, सगळं कळतं. चला वरती जाऊन यायचं वावरामध्ये. काय बरं, अजून किती लांब आहे वावर आपला?
लय लांब आहे, चल.
दम आला इकडं पार, पाणी पण नाही आणलं आम्ही.
ए, माझी चप्पल विसरली, चप्पल आण माझी होय.
नाही बापा, मला दम आला, थांबा जरासं थांबा.
तू तर लय उड्या मारत होती, चला शेतात चला शेतात. काय शेतात तुला काय गाजर कळत आहे का शेतात? हा.
सगळं कळत मला, एवढं लांब कोण जाणार आहे?
बरं, माझा हेडफोन आला होता, मस्त हेडफोन पाहत होतो तर तू लय दुखलं खालून, चला शेतात.
गाडी पकडा म्हणलं ते नाही जमलं.
गाडी पकडा नाही, चल.
अरे बापा, देवा देवा, कोणत्या याच्यामध्ये फसलो काय माहित. बेकारच म्हणलं रे बापा, मला शेतातली काम येते. हट बापरे. चल आरो, आपण जाऊन येऊ. अहो, वैताग नाही तर वैताग आहे काय मागून ते म्हणे तिकडून. अरे बापरे. आरो, योस आहे काय ऊस?
हा? हा, येच असेल.
खरे ऊस मस्त तोडाचा झाला. खरे लई मोठा झाला ऊस.
नाही ग, छोटा आहे तो लई.
येड्या, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्याची, समजते का? थोडासा ऊस झालं. पण लगे सांगून देऊ हा पप्पाले, लगे बाया बिया बोलवून घेऊ आपण. ऊस किती मोठा झाला. अरे बापरे, किती मोठा ऊस झाला हा? तोडा लायकीच झालाय ऊस. का रे, मस्त विक ना ऊस आपला.
हा, चल आता तोडू.
हा चल चल, मी लगे बाया सांगते रोजारे बिन. चल.
चल चल.
नंबरची येडी बाई ही, इतक्या लवकर उगलं नाही ऊस, लगेच म्हणायला लागली चला तोडायला.
का रे, काही म्हणला काय तू?
नाही.
मायला मला कसा आवाज आलो पण चाल बरं.
हा, चला.
सांगायला जाऊ ऊस तोडायचं झालं म्हणून.
नंबरची येडी बाई.
अरे देवा, काय करू राहिले नेमकं?
बसलो नाही इथं.
इतक्या उन्हात.
तुम्हाला वावर पाले सांगितलं का मी बसायला सांगितलं? अरे बापरे. अवा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
हा.
लई मोठं ऊस झालं तोडाच.
थोडा सारखा झाला का ऊस?
हा, झालं ना मग.
हा, आईचं.
बाया बिया सांगायला बिंगायला जा लागन आता आपल्याला.
बाया कशाला जेवायला?
जेवायला नाही, ऊस तोडायला.
मग?
ऊस झालं ना, चला मी तुम्हाला दाखवते.
हा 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 हा. मग ऊस?
हा.
नको नको, मी नाही येत आता, मी थकलोय, मी बसतो इथं झाला बरं आहे.
चला ना, ऊस झाला हे तोडाच.
ऊस तोड्यात झाला?
हा.
आणि चल. हात धर, हात धर, हात धर.
चला बरं. अरे देवा, अरे बाप्पा, अरे देवा रे देवा.
कशाला वडती मग मला? पडलो ना आता खाली.
तुम्हाला मी वडलं नाही, तुम्हाला म्हणलं ते ऊस झालंय, चला पाहिले.
आईला.
अरे बाप रे, नशीबच.
आता हा ऊस झालाय का? हा कापायसारखा झालाय का तो?
अरे मग दिसना का कापायसारखं झालं म्हणून.
वा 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 वा.
अरे बाप रे.
हा, चला चला उठा. धर हात धर, हात धर, हात धर. पाय पडल रे बाबा माझा. आईला. हा, याच्यावर लागलं का?
मग काय.
हा, हा. सुजलं का संध्याकाळी ना दगडाने चेपून.
काय ते?
काही नाही.
ऊस पाहिलं किती भारी झालंय.
हा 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 हा, भारी झाला ऊस हा.
तोडाच झाला कधी मस्त रस निघाल.
हा. त्या त्या बापानं पाहिला का एवढा ऊस बारीक तोडत असतं म्हणून?
शेतकऱ्याची मुलगी आहे मी, शेतकऱ्याची.
हा, शेतकऱ्याची मुलगी. हे ऊस अजून वर तरी आला का तो? उगला तरी का बराबर का ग?
तुम्हाला काय करत शेतातलं?
हा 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 हा, मला काय यो.
ते तोडा लायकीच झालं. तुम्ही शांत बसा. ते शेंगा नाही का, शेंगा आहेत नाही तरी म्हणे शेंगा झाल्या म्हणे झाड उपटून टाकले.
हा हा का?
मग आता शेंगा इकडे जाऊ मला पा लागल.
वा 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 वा. पर
शेंगा शेंगा उपटलेच नाही ना, नुसते झाड उपटून ठेवले.
नाही.
आणि शेंगा शेंगा आतमध्ये राहिले, आता त्याला वखरा लागन, मग शेंगा काढा लागन.
हा शांत. त्या बापाने केली ती काय अशी शेती का व? हा, याची शेतकऱ्याच्या पोटची तू ये. तू जा आता, मला घाम यायला लागला. मी जातो आता घरी. शेंगा पाहून ये तू शेंगा.
नाही नाही, तुम्ही चला ना शेंगा, अहो शेंगा काढून भूकही लागलीये.
इकडं तिक इकडं फिरवती, इकडं फिरवती, थकलोय नाही इथं. आंघोळ करायची मला अजून.
शेती शेती केली ना मग शेतकऱ्यावर मागाच.
हा ये.
चला.
चल चल.
एवढंच राम आहे.
चल.
एकदा शेंगा काढून घेऊ उकडायसाठी, मग घरी घेऊन जाऊ.
हा. हम्म.
तुम्ही एक काम करा, तुम्ही दमले ना, झाडामध्ये बसा बरं का.
हा हा.
मी शेंगा उपटून आणते.
जा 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 जा.
हा. खंदाला काहीतरी लागन ना.
एक काम कर ना, तिथून ते दगड बिगड घे, दगडाने खांदत बस.
नाही व, हे लाकूड आहे ना.
हा, जा जा जा.
लाकडानं खंत.
हा, जा. नाही बावळट बाई.
या बाया ना उलट सगळं उलट काम करून ठेवला बरं का. हे पार हे उपटले काय, शेंगा आतमध्येच ठेवले. आता म्हणजे खड्डा करा लागन, खोदा लागन, वैतागच आहे रे बापा. तर वर शेंगा भेटतील ना मला.
केव्हाची बाई शेंगा उकरू राहिली, काही हिच्याकडून शेंगा निघते का नाही? किती वेळ झाला, घरी जायचं, आंघोळ करायची अजून मला. अवय, झाल्या का शेंगा काढून?
अहो, कैनाचा खड्डा खोदून आले, शेंगा दिसूच नाही राहिले मले.
अरे अरे अरे, काय करू बाई, पाहू दे मला पहिलं तिथं जाऊन. आईला हिच्या. ये. अरे अरे अरे, त्या बापानं पाहिलं का शेंगा खाली राहत्या का व? अहो, हे शेंगा चोरी गेल्या, आपल्या शेंगा चोरी गेल्या. या लोकांनी उपटून काढून घेऊन गेले रातोरात.
उपटून काढून घेऊन गेले?
हे काय नुसते फोत्र ठेवले त्यांनी. हे बाई, शेंगा काढून घेऊन गेले ते. हे काय, याला काहीच नाही राहिलं ना.
अरे
या पाय ना, हे तोडून नेले ना. या पाय, या पाय, तोडून नेल्या पाय, तोडून नेल्या आणि शेंगा सगळ्या.
बाई,
आणि शेंगा काढून खाली म्हणे. त्या बापाने शेती केली ती का अशी? शेंगा म्हणे खाली असन म्हणे.
अहो नाही व, पण आमच्या वावरामध्ये खालीच राहते शेंगा.
आच्या माईला, तो बापही खालीच राहत असन, जमिनीच्या खालूनच खात असन तोडून.
बापावर नका जाऊ बरं का तुम्ही.
चल. चल चल, घरी चल, कंप्लेंट करावं लागते आता. शेंगा चोरीला गेल्या शेतातल्या सगळ्या रे बाबा. काय खरं झालं?
मायला.
कोणी नेले असन त्या माईला, आपल्या शेजारच्यानीच नेले बरं का रातोरात काढून. शेजारच्यानीच.
ते चोरट आहे ना, घरीच ताईला आता पाहते मी.
हा, शेजारच्यानी. शेजारचा नाही का आपल्या शेजारचा, त्यांनीच नेले आपल्या शेंगा चोरून रातोरात.
हा, तो आपल्या लई जोडत वा.
एवढ्या एवढ्या पाहि ना, सगळ्या सगळ्या नेल्या, काहीच ठेवलं नाही ना.
एवढं बापरे,
चल तू चल, शेंगा चोरीला गेला रे बाबा.
अरे देवा,
बरं झालं तू घेऊन आली मला शेतात.
तुम्हाला मी म्हणलेस, हे सगळं तुमच्यामुळेच झालंय.
हा ना, शेतात लवकर नाही पाहिलं, गेल्या शेंगा चोरीला.
एक महिना झाला, 1-2 महिने झाले, अजिबात येऊन नाही पाहिले गेले ना.
वैताग आला. जाऊ.